खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाराष्ट्रामधील समस्त पालक वर्गांसाठी हा व्हिडिओ म्हणजे एक खुशखबर आहे. आणि खुशखबर ही आहे की आपण आपल्या चॅनलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामधील पालकवर्गासाठी एक हेल्पलाईन सुरू करत आहोत आणि लवकरच त्यासाठीचा मोबाईल नंबर हा आपण सार्वजनिक करणार आहोत. आणि मग हे हेल्पलाईन नक्की कशी आणि कशासाठी असणार आहे? तर पालकांनो, काही गोष्टी लक्षात घ्या की आपल्या मुलाला जर तो आजारी पडला, त्याला कुठलाही आजार झाला, दुखापत झाली खेळताना किंवा अन्य कुठलीही त्याला शारीरिक अडचण झाली, तर त्यासाठी दवाखाने आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आपण चटकन आपल्या बालकाला घेतो, हॉस्पिटलला नेतो, डॉक्टरला दाखवतो आणि ते सांगतील त्या पद्धतीने त्याचा इलाज हा होतो आणि मग बालक पुन्हा तंदुरुस्त होतो. मग आपल्या बालकाला आपल्याला हुशार करायचं असतं, ज्ञानी करायचं असतं, जीवनामध्ये पुढे घेऊन जायचं असतं, त्यासाठी अनेक शाळा आहेत. मग आपण आपल्या कुवतीप्रमाणे मग कुणी मोठ्या शाळेत टाकतं जास्त महागड्या आणि कोणी साध्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये टाकतो. परंतु प्रत्येक पालकांचा हा हेतू असतो की त्यांचं बालक हे हुशार झालं पाहिजे, ज्ञानी झालं पाहिजे आणि जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे. परंतु पालकांनो, की आपलं मूल वेड्यासारखं करतंय, घरच्यांचं ऐकत नाहीये, अशा वेळी आपल्यासमोर पर्याय काय असतो? कारण अनेक पालकांना बालकांसाठी खूप मोठे प्रश्न असतात आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी ही हेल्पलाईन आहे. मग तुम्ही तुमच्या बालकांशी संबंधित समस्या आम्हाला विचारू शकता आणि त्यावर तुम्हाला मग समुपदेशन किंवा सल्ला दिला जाणार आहे, सांगितला जाणार आहे आणि मग तशा पद्धतीने तुम्हाला तुमचा आणि बालकांचा संवाद सोपा करायला मदत होणार आहे. आणि मग या अडचणी नक्की काय काय असू शकतात? तर खूप मोठ्या अडचणी पालकांना असतात की मूल खूप जास्त मोबाईल पाहतो किंवा मूल खूप जास्त टीव्ही पाहतो, मुलगा हा अभ्यासच करत नाही, मुलगा हा जेवणच व्यवस्थित करत नाही किंवा मुलगा हा घरातल्यांचं ऐकतच नाही किंवा शाळेला दांडी मारतो किंवा घरामध्ये काही सांगितलं तर खूप व्हायलंट होतो किंवा अन्य बालकाशी संबंधित ज्या पण अडचणी असतात. कारण अनेक मुलांना ही अडचण असते की ते जास्त बोलत नाहीयेत, नवीन लोकांमध्ये मिसळत नाहीयेत, घरी नातेवाईक आले तर त्यांना बोलत नाहीयेत. म्हणजे अशा पालकांच्या खूप मोठ्या अडचणी असतात. आणि सध्या परिस्थिती अशी आहे की पालक या नात्याने आई आणि वडील हे दोन्हीही स्पर्धेच्या युगामध्ये धावत असताना दिसत आहेत. अनेक कुटुंबात एक जण किंवा बहुतांशी ठिकाणी दोघेही नोकरीला असतात आणि मग त्यांना सकाळी 10 ते सायंकाळी 5-6 वाजेपर्यंत नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर राहावं लागतं. आणि अशा वेळी मग बालकं देखील गुंतलेली आहेत, ते देखील रिकामे नाहीयेत आणि मग त्यांना देखील ट्युशन्स आहेत, शाळा आहे, सोबतच हॉबी क्लासेस, छंद वर्ग आहेत आणि या सर्वांमध्ये त्यांचा दिवस कुणीकडे जातो त्याचाही पत्ता लागत नाही. आणि मग अशा वेळी ना पालकांच्या मनाजोगी बालक वागतात, ना बालकांना पाहिजे तसा विकास हा होत असताना पालकांना दिसतो. आणि मग समस्यांचं चक्र हे जेव्हा सुरू होतं तेव्हा मग पालकांच्या समोर प्रश्न असतो की यातून मार्ग नक्की कसा काढायचा. आपल्या बालकाला त्याची जर पटरी किंवा रूळ हे जर सरकले असतील, गाडी जर बाजूला सरकली असेल तर ती पुन्हा रुळावर कशी आणायची. आणि त्यासाठीच आपली हेल्पलाईन ही प्रत्येक पालकाला मदत करणार आहे. त्यावर तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे संदेश पाठवून सल्ला विचारू शकता किंवा मग कॉलिंगची देखील सुविधा त्यामध्ये असणार आहे. आणि याचा जास्तीत जास्त पालकांनी लाभ घ्यावा आणि आम्हाला सल्ला विचारावा आणि मग त्यामधून तुमचं बालक भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही आणि आम्ही मिळून प्रयत्न करायचे आहेत. आणि gurugannibaba परिवाराच्या वतीने एक सामाजिक उतरण म्हणून ही सर्व सुविधा ही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर तुम्ही बहुतांशी जण लाभ घ्याल अशी मला निश्चित खात्री आहे. जर पालकांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमच्या ओळखीच्या अन्य पालकांकडे देखील या व्हिडिओची लिंक पाठवा, चॅनलची लिंक पाठवा. यामधील व्हिडिओ तर पाहत राहात, परंतु तुमच्या वैयक्तिक बालकांशी संबंधित समस्या ह्या देखील नक्की विचारा आणि तुमच्या जीवनात, तुमच्या बालकाच्या जीवनात समस्यांवर तोडगा काढायला मदत करून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.